म्हणजे टाकी घेताना ह्याचं सील तपासून घ्यायला सांगितलं, पण बऱ्याच घरामध्ये आज सुद्धा टोपणाच्या कडेला जो प्लॅस्टिक येतो त्याला सील म्हणतात, पण जी कंपनी आहे या टोपणाला किंवा शेजारच्या पेपरला कधी सील म्हणत नाही. सील याच्या आतमध्ये एक काळ्या कलरचा लबरी वायसर असतो, तो वायसर चांगला आहे का खराब आहे तेवढा फक्त टाकी घेताना चेक करायचा. तो का करायचा असतो की एका ट्रकमध्ये 300-350 सिलेंडर येतात, ते कशा प्रकारे उतरवला जातात की उभा राहून वर एकतरी टाक्या फेकून तरी देतात किंवा ढकलून तरी देतात. मग जेव्हा ह्याला मार बसतो, मधला वायसर कधी तिरका होणे, चिरला जाणे, त्यामुळे 60-70% टाक्या इथून लिकेज येतात. ते कशा प्रकारे चेक करायचं असतं, मोटरसायकल पंक्चर झाल्यावर आपण बघितलंय की टुपामध्ये हवा भरून पाण्यामध्ये जेव्हा टूप बुडवतात, बुडबुड्या आल्यानंतर आपण पंक्चर समजतो. तसं टाकी चांगली आहे का लिकेज आहे बघण्यासाठी ह्याच्यावर फक्त 2 थेंब पाणी टाकायचं आहे. टाकी लिकेज असेल तर बुडबुड्या यायला चालू होतात, चांगली टाकी असेल तर बुडबुड्या यायला बघत नाहीत. ह्याच्या आतमध्ये गॅस गॅस म्हणतो सर, असं लिक्विड असतं, ह्याला LPG आणि लिक्विड बाय पेट्रोल म्हणलं जातं. प्रत्येक टाकीमध्ये 14 किलो 200 ग्राम लिक्विड भरलं जातं, पण त्याला भरताना प्रेशर दिलेला असतो. तो प्रेशर किती आहे बघा, जर बारीक पंक्चर जर घरात मोठं झालं तर तो किती प्रेशरनं गॅस येतो सर, टच केल्या केल्याला. मग बारीक जर पंक्चरची टाकी अशा जर पद्धतीनं मोठं लिकेज झालं तर 1 तास मध्ये, ऐका इकडं, ही जर टाकी मोठी झाली, 1 किलो गॅस जर घरामध्ये पसरला, ऑक्सिजनमध्ये जर तो मिसळला, तो किलोपासून 25,000 किलो तयार होतं. हे स्लॅब उडवण्यासाठी 1च किलो गॅस पुरेसा आहे, पण आपल्या टाकीमध्ये 14 किलो 200 ग्राम आहे. सगळं जर बाहेर आलं तर एखादा सिलेंडर जर फुटला तर एका घराबरोबर शेजारच्या 4-5 घराला नुकसान करू शकतं. त्यासाठी घेताना हे वायसर चेक करून घ्या. दुसरं लिकेज आपल्या रेग्युलेटरमध्ये, आज बऱ्याच जणांना विचारलं रेग्युलेटर कधी बदललाय, तर डायरेक्ट सांगतात की गॅस कनेक्शन घेतल्यापासून आम्ही तोच रेग्युलेटर वापरतो. पण कंपनी काय म्हणते, 3 वर्षात एकदा याला बदलत जावा. का बदलत जावा? आपल्या घरात रात्री बंद केलं जातं, पुन्हा सकाळी चालू केलं जातं. दिवसात जरी 2 वेळा हात लावलं तर महिन्यात आपण 60 वेळा आणि वर्षाचा हिसाब केला तर 730 वेळा बंद चालू करतो. आणि बंद चालू केल्यानंतर आतल्या नॉबला गाळा पडलं की करकर आवाज येणे, बटन फिरवताना जाम जाणे आणि कायम घरामध्ये गॅसचा वास येणे, त्याच्यामुळे धोके होऊ शकतात. त्यामुळे रेग्युलेटर 3 वर्षात एकदा बदलत जावा. परवा आम्ही सोलापुरात एका डेमो दाखवला मॅडमच्या घरी, टाकीला रेग्युलेटर बसवलेला आहे, किती मी ताकद लावतोय तर फिरता फिरत नव्हतं. मॅडम म्हणलं हे रेग्युलेटर फिरता फिरीना झाले, तुम्ही कसं फिरत आहो? त्यात का अवघड आहे म्हणले, घरातली पकड घेतले तर पकड नाही बटन फिरवा.
मला सांगा, हे बटन पकडायला फिरवायची वस्तू आहे का? फिरवताना जर एखादा नॉब तुटला, घरामध्ये जर गॅस पसरला आणि दिवाबत्तीच्या संपर्कात आला की एखादा धोका किंवा स्फोट होऊ शकतो. माणूस 50% 80% भाजला जातोय. आणि एखादा माणूस, इकडे लक्ष द्या, गाडीवरनं पडला तर तो रिपेरी होऊ शकतो, पण जळलेला माणूस कधीही रिपेरी होत नाही. त्यामुळे 3 वर्षात एकदा रेग्युलेटर बदलून घ्या. तिसरं लिकेज आपल्या घरात पैपामध्ये असतं. ह्या पैपा 15-20 वर्षाखाली वापरत होतो, कंपन्यांनी बंदी घातली. का बंदी घातली? की याच्या शेजारी गरम तवा किंवा गरम पातेलं चिकटावून ठेवले की पगळून चालल्या होत्या, म्हणून या पैपावर बंदी घालून आता केसरी कलरची पाईप आहे, आतल्या बाजूला ताराची जाळी आहे, वर लबर कोटिंग आहे. पाईप खरोखर सुरक्षित आहे. 80% घरामध्ये पाईप वापरण्याची पद्धत बदलल्यामुळे शेगड्या पाईप सुरक्षित राहिले नाही. आज शेगडीवर बघा, आपल्या घरात स्वयंपाक झाल्यानंतर कधी तुम्ही बघितलं असेल, भाजी, तेल, पीठ सांडलं जातं, शेगडी चिकट होते. दूध, चहा सांडल्यानंतर कशा प्रकारे स्वच्छ करतात शेगड्यावाला? पाणी टाकतात, साबण निरमा लिक्विड टाकतात, भांड्याच्या किसणीनं घासून घेतात, नंतर जग दोन जग पाणी वततात. म्हणजे कॉमन आहे, लहान मुलाला आंघोळ्या घातल्यासारखं शेगड्याला धुतात. धुल्याला पाणी या पाईपकडे आल्यानंतर आतली तार कोटिंग गंजली की कालांतरानं फिट बसलेलं पाईप काय होतं, लूज होतं. आणि आपल्या सवय आहे घरात ह्या जाग्यातलं बटन शेगडीचं चालू ठेवतात रेग्युलेटरचं. चपात्या बनवण्यासाठी, भाकरी बनवण्यासाठी शेगडी किचन कट्यावरनं खाली घेतात, नंतर वर ठेवतात. धुताना इकडं वडतात, इकडं वडतात. त्या टायमाला जर एखाद्या वेळेस पाईप निसटली आणि घरातल्या दिवाबत्तीच्या संपर्कात आले तर एखादा धोका किंवा स्फोट होतोय. त्यामुळे सर्वात मेन इथं किल्प बसवून घ्या. प्रत्येक 3-4 वर्षानंतर पैपाला असं मुडपून बघा, चिराबिरा पडल्या असेल तर पैप बदला. कधीही पैपाला लबर बांधून किंवा चिकट टेप लावून कधीही पैप वापरायचे नसते. ह्या तर उष्णतेमुळे उन्हाळ्यात पैपा फुटून सुद्धा जाळाचा फवारा घरात होऊ शकतोय. त्यासाठी 5 वर्षात एकदा एक्सपायरी डेटनुसार पैप ही चेक करून घ्या. चौथा लिकेज बटनात आहे. किती ताकदीनं फिरवा, बटन फिरतं का हो? फिरवण्यासाठी काय करतात, या बटनाला मधल्या बाजूला असं प्रेस करावं लागतं, नंतर बटन फिरतं. मध्ये का प्रेस होतं? आत एक स्प्रिंग आहे, नॉब असतो आणि स्प्रिंगला अडवण्यासाठी ते एक पितळी नट दिलेला आहे. शेगडीला धुल्यालं पाणी, पूर्ण लोखंडाची शेगडी असल्यामुळे ते पाणी बटनात उतरतं. कालांतराने स्प्रिंग गंजली की फुगली जाते आणि स्प्रिंग फुगल्यानंतर हे बटन फिरवायला जाम जातं. आता बटणं जाम चालल्या म्हणून घरात कधी स्वयंपाक थांबवलेला बघितलाय का? फिरत नसेल तर जरा जोरानं किंवा ताकदीनं बटणं फिरवतात. त्या टायमाला जाणारा लिक्विड इथून आतमध्ये जात असतं, हितवर येतं, मग बर्नेलकडे जातं, तेव्हा बर्नेल पेटतो. हिथं स्प्रिंग जाम झाल्यामुळे लिक्विड पुढे जात नाही, स्प्रिंग तुटून जाळ अंगावर. महिला 30% 40% भाजतात तर या बटनामुळं तर किंवा बर्नेलमुळं तर भाजतात. त्यामुळे बटन जाम चाललं किंवा शेगडी बारीक केली की बंद पडत असेल, त्याला सर्व्हिसिंग वर्षात एकदा करून घेणं गरजेचं आहे. जसं 2 महिन्याला मोटरसायकल सर्व्हिसिंग करतात तसं शेगड्या सर्व्हिसिंग करून घ्या. पाचवं लिकेज प्रॅक्टिकल बर्नेलमध्ये असतं. सर्वांच्या घरात होणारे कॉमन लिकेज आहे. चहा दूध ठेवल्यानंतर, पाणी ठेवल्यानंतर उतू जाऊन गॅस विजतो. विजल्यानंतर आपल्या घरात कधी अंदाजा घेतात का किती गॅस पसरलेला आहे?
डायरेक्ट येतात, डाळ कच्ची आहे, भात कच्ची आहे, गॅस विझलेला आहे म्हणून डायरेक्ट लायटर मारतात. घरात पसरलेला भडका आपल्या अंगावर येऊन महिला 50% 60% भाजले जातात. मग हे 5 प्रकारचे लिकेज आहेत. हे होऊ नये म्हणून काय आपल्याकडे सुरक्षा आहे का हो? आज सरकारनं 2 धोक्याच्या वस्तू आपल्या घरात दिलेत. एक म्हणजे गॅसच्या टाक्या आहेत, दुसरं म्हणजे इलेक्ट्रिक लाईट दिलेली आहे. इलेक्ट्रिक लाईटीची आपण सोय केलो, कसं केलो सुरक्षा? मीटरच्या शेजारी आपण MCB खटका बसवतो, शॉर्ट सर्किट झाल्यानंतर तो ट्रिप होतो. मग त्या लाईटीची सुरक्षा आहे. मग ह्याची कुठलीही सुरक्षा नसल्यामुळं आपल्या गॅससेफ इंडिया लिमिटेड कंपनी एक मशीन काढले. आमचा विक्री हा उद्देश नाही, कुणी नाही घेतलं तरी चालतं. हे MCB खटका काय काम करतं एक 2 मिनिटामध्ये फक्त तुम्हाला दाखवतो. याला गॅससेफ इंडिया लिमिटेड काढलेलं गॅस सेफ्टी डिव्हाइस आहे. हे बसवायला पाना पकड मारतून लागत नाही. टाकीला घरातला जसा रेग्युलेटर बसवला जातो तसं बसवायचं. सेम हे बटन बंद करायचं आहे, हे रिंग वरती उचलायचे आहे आणि टाकीच्या नॉबवर ठेवायचं आहे. आपल्या रेग्युलेटरला कामं काय दिलात, बटणं बंद असली की पुढं गॅस येत नाही आणि बटणं जर घरामध्ये चालू राहिलेले असेल तर ह्याचं काम काय बघा, मी थोडंसं फिरवतो याला. दोनच काम आहेत, बटन फिरवलं की गॅस चालू राहणार आहे आणि बंद केलं तर बंदच राहणार आहे. मशीनला काम काय दिलंय बघा, सेम आपल्या रेग्युलेटर सारखं बटन बंद केलो, आपण रिंग ओका वरती उचललो आणि टाकीच्या नॉबवर इथं बसवलोय. आता इथं टाकीच्या नॉबवर आपण रेग्युलेटर सारखं बसवलोय, पण टाकीला वायसर खराब असेल, टाकी लिकेज असेल तर थांबण्यासाठी या मशीनला डबल लॉक आहे. इथं मशीन रेग्युलेटर सारखं बसली म्हणलो, अजून बसलेली नाही. ह्या रिंगला खाली प्रेस करावं लागतं तेव्हा डबल लॉक होतं. ओकायला खाली जेव्हा खटकन आवाज येतो तेव्हा डबल लॉक होतो. डबल लॉक झालेल्याचा फायदा आहे काय, टाकीतनं वायपट जाणारा गॅस, फुगे बुडबुडे येणारा जो गॅस लिकेजद्वारे जातो तो इथं पाणी टाकल्यानंतर एक फुगा किंवा बुडबुडे मशीन येऊ देत नाही. आता आपल्या रेग्युलेटर सारखं सगळ्याला माहिती आहे, इथं बटन बंद आहे. मी लायटर लावल्यावर लागेल का हो? इथं बटन बंद आहे म्हणले की गॅस बाहेर येत नाही. येतो का बघा, बटन बंद आहे त्यामुळे गॅस बाहेर येत नाही. मग आपण काय करू, आपल्या रेग्युलेटर सारखं हे बटन आता तुमच्या सगळ्या समोर आपण चालू करू. आता लायटर मारल्यावर काय होईल? सगळ्यांची परमिशन असेल तर लावून बघायचं. बघा किती भडका होतो, होतो का बघा. बघा हे बटन इथे लक्ष द्या, मशीनचं बटन चालू असलं तरी मशीन गॅस सोडत नाही, बंद केलं तरी गॅस सोडत नाही, चालू केलं तरी गॅस सोडत नाही. आपला रेग्युलेटर काय करतो, बंद केलं की गॅस थांबतो आणि चालू केलं की चालूच करतं. पण ही मशीन कधी गॅस सोडते, त्याला सिस्टीम कंप्लीट लागतं आणि आपण स्वतः परमिशन द्यावं लागतं, त्या टायमाला गॅस पुढे जातो. ह्याच्यावरती आपल्या घरातला हा रेग्युलेटर आपण बसवलेला आहे सिस्टीम पूर्ण करण्यासाठी. शेगडीला पाईप बाबा जोडलेली नव्हती, शेगडीला पाईप पण जोडलेला आहे. आता तुमच्या समोर ह्या मशीनचं बटन चालू आहे, इथं मी रेग्युलेटरचंही बटन चालू केलोय तुमच्या समोर. शेगडीचं बटन बंद होतं, शेगडी बटनही चालू केलं. आता बघा बटन शेगडीचं चालू आहे, रेग्युलेटर चालू आहे, मशीनचं चालू आहे. आता काय व्हायला पाहिजे इथं?
गॅस चालू व्हायला पाहिजे. होतोय का बघा इथं?
नाही.
का होत नसेल हो? आता इकडे लक्ष द्या, आपल्या सर्वांकडे मोटरसायकली आहेत. नुसती चावी चालू केल्या केल्या गाड्या कधी चालू होतात का? एक तरी स्टार्टर बटन दाबावं लागतं किंवा किक मारावं लागतं. तसं टाकीतला गॅस बर्नेलपाशी येण्यासाठी ह्या मशनीला परमिशन द्यायचं आहे. आता परमिशन म्हणजे काय तुम्हाला सांगतो, ऐका. ह्या मशनीला एक घड्याळ दिलेलं आहे ह्या जाग्यात. ज्या वेळेला आपण नवीन टाकी लावतो तेव्हा दोन्ही बटणं चालू करायचे आणि या घड्याळाला दोन वेळा प्रेस करायचे. दोन वेळा प्रेस केल्या केल्या आपल्या टाकीत गॅस किती आहे तिथं काळा काटा जाऊन थांबतो. पण नंतर हिरव्यावर आल्यानंतर ह्याच्यामध्ये 10 ते 15% शिल्लक राहतं आणि लालवर आलं की रिझर्ववर लागतो. 1 ते 2 दिवसात गॅस संपतो. आता मी परमिशन देतो, काळा काटा कुठं जातो बघा. यो एक वेळा, दोन वेळा. बघा, इथं रोजच्या सारखा आपला गॅस इथं रेग्युलर हा चालू झाला. आता इथून पुढे टाकीतला गॅस समजणार आहे आपल्याला. मला सांगा, शेगडीवरती पाणी घालून धुल्यामुळे पाणी पैपला लागतं, फिट बसलेली ग्रीप लूज होते. स्वयंपाक करताना आपल्या घरात पाईप अचानक निघले तर काय होईल हो? रेग्युलेटरचं काम सगळ्याला माहित आहे. इथं चालू आहे म्हणजे तो गॅस सोडणार आहे आणि जाळाच्या संपर्कात ही पाईप आली की तर स्फोट होणार आहे. मग सगळ्यांची परमिशन असेल तर पाईप काढून बघायचं का चालू गॅस मध्ये?
सगळ्यांना जिवंत राहिलं.
हा? बघा, इकडं लक्ष द्या. बघा, मी इथं पाईप काढतो, इकडं लक्ष द्या. इथं पाईप काढतो, इथं गॅस यायचं येतो का बघा. एक ग्राम तरी गॅस बाहेर.
कशामुळे?
आता इकडे लक्ष द्या, अजून एकदा दाखवतो. तुम्ही काळ्या काट्याकडे जरा लक्ष द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का. इथं आपला रोजच्या सारखा गॅस चालू आहे, सगळ्याला दिसतं. हा काळा काटा बघा वरच्या बाजूला आहे. इथं पाईप निसटल्या निसटल्या तो काळा काटा कुठं जातो बघा लगेच. कुठे गेला?
खाली.
खाली गेला. म्हणजे सेकंदाच्या मध्ये पुढे गॅस पाठवायचं बंद केलं. जसं मीटरच्या शेजारी MCB खटका असतो, घरामध्ये शॉर्ट सर्किट झाल्या झालं खटका खाली पडतो, तसा पाईप निघल्या निघल्या मशीनचा काळा काटा लगेच रेडवर जातो. म्हणजे पुढे गॅस पाठवायचा ऑटोमॅटिक बंद केला. याचं बटन चालू करून लायटर मारल्या मारल्या सिलेंडरचा त्यात भडका झाला, स्लॅब साईडच्या भिंती पडल्या गेल्या, चौघं गंभीर जखमी झाले, त्यातले एक जण मरण पावले. मग ह्या बर्नरच्याच घटना 70 ते 80% घरामध्ये होतात. मग अशा टायमाला ही मशीन काय काम करतं, मी पहिलं तुम्हाला लायटर वास येत असेल तर पेटवून दाखवतो किती भडका होतोय, नंतर काम सांगतो. बघा इथनं, बघा इथनं लायटर घेऊन येतो, बघा होतोय का भडका हो का. इथनं आपण इथं आणून देऊया हो का. ह्याच्या शेजारी आपण तुम्ही लायटर घरात मारताय ठिणगी, तर मी जाळ फिरवून दाखवतो होतोय का भडका हो का. मग अशा वेळेला ही मशीन काय काम करतं तुम्हाला सांगतो ऐका. उतू जाऊन जेव्हा घरात गॅस विजला जात असतो त्या टायमाला पुढे येणारा जो गॅसचा प्रेशर आहे तो 80% टाकीमध्ये रिड्यूस करतं, म्हणजे लॉक करतं. वास येण्यापुरता 20% गॅस बाहेर सोडतं. वास आला तर आपल्याला लक्षात येतं ही शेगडी बटन चालू आहे, आपण बंद करू. असं तास, 2 तास, 4 तास गॅस चालू राहू द्या, येऊन आपण लायटर मारू द्या, कसल्याही प्रकारचा भडका व्हायची भीती नाही. आता एवढा वेळ चालू आहे, आता चालू करून बघूया किती भडका होतो. सगळ्याला घरातला अंदाज आहे. दुधाचं पातेलं ठेवतात, दोन वेळा लायटर खटाखट मारतात, पेटत नाही आणि तिसऱ्यांदा पेटलं की पातेल्याबरोबर जाळ येत असतो. मग आता येतो का बघा का, एवढा वेळ चालू आहे, आपण शेगडी चालू करून बघूया का. बघा का, एवढ्या जवळ आहे तरी पेटत नाही. जवळला नेऊन चिकटावून जेवढं विझवलं होतं तेवढं पेटतं, म्हणजे भक्कन भडकावायची भीती नाही. चालू मध्ये हा रेग्युलेटर जरी घरात निसटला तर मशीन सेकंदाच्या मध्ये काळा काटा लगेच रेडवर पाठवतो का, लगेच पुढे पाठवायचा गॅस ऑटोमॅटिक बंद केला. एवढंच नाही, आपल्या घरामध्ये एखादी वायसर खराब असलेली टाकी घरात आली, जाळावाच्या संपर्कात आली, टाकी पेटली की स्फोट झाल्याशिवाय राहत नाही. पण ही मशीन अशी काढलेली आहे, मधल्या गॅसचा आणि वरच्या जाळाचा संपर्क येऊ देत नाही, का त्या मशीनला बॅकफायर क्षमता दिली नाही. बघा, या बटनाला मी असं प्रेस करतो, लायटर मारतो, जाळ वर जाऊ शकतो पण टाकीमध्ये जात नाही. टाकी कधी फुटायची भीती नाही आहे का बघा हो का, वर जाऊ शकतो जाळ पण टाकीमध्ये जात नाही, टाकी फुटायची आपल्या घरामध्ये भीती नाही. काढायचं बसवायचं सगळ्यात सोपं आहे. टाकी संपल्यानंतर हा काळा काटा लालवर येतो तेव्हा एक बटन बंद करायचं आहे. रिंगला उचलल्या उचलल्या मशीन निघली. दुसरी टाकी आलं की टोपण काढायचं, बटन बंद ठेवून या रिंगला असं वर उचलून याच्यावर बसवायचं आहे. बसवलं की खाली प्रेस केलो आपण, इकडलं बटन चालू केलोय, रेग्युलेटरचं बटन चालू केलोय. टाकीतला गॅस पुढे जाण्यासाठी दोन वेळा फक्त याला प्रेस करायचा होता, एक वेळा दोन वेळा. नंतर टाकी संपतो शेगडीवरचं बटन, बारीक शेगडी करणे, मोठी करणे आणि बंद करणे, इकडे हात लावायची गरज नाही. इथं पाईप पण निसटू द्या, लगेच काळा काटा हो का लगेच लालवर येतो, म्हणजे पुढं सेकंदाच्या मध्ये गॅस पाठवायचं बंद करून टाकतं. हे कुटुंब सुरक्षेसाठी आणि महिला सुरक्षेसाठी काढण्यात आलेली मशीन आहे. ही मशीन जेव्हा आपण दुकानात मार्केटात घेण्यासाठी जाऊ त्या टायमाला या मशीनची किंमत किती असणार आहे मी तुम्हाला सांगतो. पण आमचं फक्त सुरक्षा अभियान आहे. तुम्हाला कुणाला आवडलं असेल, घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही निर्णय घ्या, नाही घेतला तरी काही राग नाही आम्हाला. फक्त तुम्हाला याची पुढची माहिती सांगतो.
Like, subscribe, click on the bell.